नमस्कार मित्रांनो, आपलं स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवरती. हे बघा, आता मी सासरवाडीला आहे आमचे, जे शेतावर आलो आहे सासरवाडीला. सगळी भेंडी लावलेली आहे बघा, पूर्ण भेंडी आहे ही. या बाजूला इथपर्यंत लास्टपर्यंत. इकडे कारली लावलेले आहेत. हे कारलीचे आहेत, कारल्याचे ताण आहेत. इकडे पण भेंडी लावले सासरवाडीला बघा. तर आपण जाऊया कारली कुडाला. शेतामध्ये. मी पण आज बघणार आहे कारली खुडून जमतात का नाही ते. कधी केलेलं नाही काम, आज खुडून बघणार आहे मी. बघा भेंडी बघा, अजून भाजलेलं नाही भेंडी. इथं पण पूर्ण कारलेच लावलेले आहेत. बघू शकता तुम्ही कारल्याचे मांडव कसे केलेत ते. बघा, हे असे मांडव असतात कारल्यांचे, बघू शकता. आज कुडा आहे कारल्यांचा, तर सगळी शेतावरतीच आहेत. मी पण आलो आहे आता शेतावर कारली खुडायला. बघा कारल्याचं, हे बघा इकडे कारली खुडून ठेवले बघा. हे बघा कसं आहे मांडव बघा. ए उड्या नाही मारा त्याच्यावर बच्चा. मी पण जाणार आहे खुडायला, बघतो जाऊन ना जमतात का नाही मला ते. कधी खुडली नाही, आज जाऊन बघतो मी. जीविका
काय याच्यावर काय
याच्यात टाकायचा? हां, कसं जायचं मला दाखव चल. ए उतर खाली येड. हां, भाऊनी कारली खुडून आणलेले. बाबा एवढं वजन उचलून आणता तुम्ही.
ठेवून घेता का त्यांना? तपा तपा तपा.
इथं पण पडला होता मगाशी, बघा लागला का त्याच्या.
मग मग करशील चाललं.
यो कार्तिक पडला बघा, नंगा पुंगा. मित्र, म्हणजे मांडवामध्ये कसा वाकून चालावं लागतं. असं मांडवात वाकून चालावं लागतं बाबा. हा.
बघू चला. तर कारली, कारली बघा, कारली कशी आहेत. कारलीच आहे कसा लावलाय. जायचा कसा? कुठून जायचं? कारली बघा कशी लटकली ती. छोटा. झेंडूची झाडं लावल्यात, लाल झेंडू, पिवळा झेंडू. इथं कारल्याच्या गोण्या भरून ठेवल्यात. कुडा झालेले आहे इकडला वाटतं. कुडून गेले कुठं सगळे? इथं भरून ठेवल्यात. कुठला झाले इथला? तिकडं कुडा चालू आहे. कारले. काय वहिनी येडी काय?
वहिनी.
हो, कशी कारली खुडतात पप्पा? एका हाताने खुडतात.
मग आम्ही पण खुडतो, आम्हाला पण आली.
एकाच हाताने ब्लेडने खुडतात. बघू इथं एका हाताने कसे खुडता. बघू एका हाताने कसे खुडता. तुम्हाला सवय झाली आहे का?
मग आम्हाला पण येत आहे, आम्ही पण खुडतो सगळी. प्रॅक्टिस होते ती काही असं कुठं या असा धराचा एक हातात ना असा कुडाचा.
एक हाताने घ्यायचं, एक हाताने.
बाबा, मला नाही जमत एका हाताने.
पप्पा तोंड वाजून आला, पप्पा तर दादा.
बघू, दाखवा. फोटो काढता, व्हिडिओ काढतो तुमची. सगळे बघतील तुम्हाला.
कशी कारली खुडतील काय?
हा, मग.
बघतील नाही?
मग कारली कशी खुडायची?
एक हाताशा.
हां वहिनी, खुडा रोजचा असते का? किती दिवसांनी खुडा असते?
8.
8 दिवसांनी. बघू, मी पण कुठून बघतो आता.
हे बघा, असा धराचा असा ना असा खुडायचा.
असा. दोन हाताने जमत नाही, एक हाताने जमत नाही, दोन हाताने काढतो. शिकायला पुढची पहिल्यांदाच करतो ना मी.
कारला तर एक पण आहे तिथं.
हे बघ कारली, पहिल्यांदा कुडतो ना म्हणून दिसत नाही हातामध्ये, गायब होता डायरेक्ट. बघा मोठे मोठे बदल.
एवढी कारली, आता किती वाजलं?
हा मग बघा किती कारली खुडल्यात. सकाळी 7 वाजता चालू केलं ते कारली खुडायला.
किती वाजलं आता?
किती आता 1 वाजला ना.
मग झाली आता 1
बघा 1 वाजेपर्यंत एवढे कारली खुडून झालेत. बाबा बाबा,
तो ढीक पण दाखवा.
ढीग बघा.
तो ढीक दाखवा ना.
अजून कुठला ढीग?
तो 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 ढीक.
कुठे आहे? हा मागं पण आहे बघा.
बघा केवढी.
8 दिवसाची कारेली.
4 माणसं खुडली.
4 माणसं?
4 नाही, 6 माणसं खुडली.
6. 1 मिनिट. कारेली किती आहे?
आवाज येते का तुमच्या त्याच्यात?
कशात?
त्याच्यात किती कारले आहेत बघा.
मग आवाज व्हिडिओ काढतोय ना मी, व्हिडिओमध्ये आवाज नाही येणार का?
हा का? आता या काय काय बोललं त्या पण आवाज येईल.
मग सगळा आवाज येऊ द्या ना.
किती मोठा ढीग आहे आमचा लाईन.
हम्म.
बसा ना, व्हिडिओ का.
इकडे पण आहे बघा इकडे.
ढिगात बसा, ढिगात पप्पा, बसा ना ढिगात.
हा, बसा ढिगात बसा.
विलास कामेरीची कारेली असं सांगा त्याच्यात.
विलास कांबेऱ्यांची कारली.
हा.
आता एक कारले झालं, भेंडी कुडायची आहेत.
हा.
हा मांडव कारल्यांचा.
आपल्या मागं किती 3.5 निघणार ना पैसा भेंड आपण खोडलं तर मग उद्या वाढतील.
झाले आता कारले कुडून.
दांडी नका मारू आपल्याला.
आता घरी जाऊन जेवण करायचं.
आम्हाला पण दाखवा, आम्ही पण इथं बसलो.
तुम्हाला पण दाखवायचं आहे का?
खुल्या.
हां, हे आमच्या वहिनी बघा इकडे बसले, थकले जाम, भूक लागले भूक.
बाय.
तुम्हाला भूक लागले का नाही? तुम्हाला भूक नाही का?
मला नाही भूक.
नाही का?
तुम्हाला लागले?
बाबा. तुम्ही पाणी पिऊन पोट भरता ना? हा.
आम्ही डायरेक्ट 1 वाजता जेवतो कारले खुडल्यावर.
झाला ना 1 वाजला आता, काय चला घरी आता. परत संध्याकाळी पण काम आहे, परत कार्यालय भरायची आहे तेवढी तुम्हाला.
एवढे पिशव्या बांधायला लागतील.
पिशव्या बांधा तुम्ही, मी जायला माझ्या घरी. मी येऊन
आल्यावर मारता येईल ना स्वयंपाक
पाणी नाही ते साचून राहणार नाही.
साचून तेवढा भारी गारवा राहायचा बाई. आणि या आता तुम्ही पाणी भरायला याल ना नुसतं. तुम्हाला आता भिजवतल पला तिथल्या.
चला हो.
तुम्हाला भिजवतो होतं पला.
आंघोळ घालता काय इकडे मला?
आता आता व्हिडिओ करा. वर पाणी मारायला लावलाय. तिथे अर्धीच भरली.
पाणी मारायला लावलंय आता बघा.
हा, असा पाणी मारतो आम्ही खुडल्यावर.
असा पाणी पुढे झाल्यावरती.
कोण नाही, म्हणजे ती शूटिंग करायला त्या युट्यूबला बरीच केली मग.
चालले आता पाणी आणायला परत.
आज तर
आले पाणी घेऊन कार्यालयावर मारायला.
कुठून मारला पहिला?
इथून मारला ना मग.
इकडून मारला.
हां. तिकडे मारायचं आहे ना अजून?
हा, तिकडून मारायचं.
त्या साईडला. आता पाणी मारून झाल्यावरती हे सगळे कार्यालय थैलीत भरून घ्यायचे आहेत. या थैल्या बनवायच्या आहेत. किती किती किलोच्या थैल्या होत्या वहिनी? 22 किलोच्या. 22 किलोच्या थैल्या.
थैली भरायची.
आपण वजन करू घेऊ संध्याकाळी. आता संध्याकाळी परत व्हिडिओ काढू.
किती पिशव्या भरतात?
आता जेवण झाल्यावरती किती पिशव्या भरतात ते परत आपण व्हिडिओ काढू, किती झाले किती नाही. आता पाणी मारून घेऊन घरी जायचं आहे. घरी जाऊन जेवण परत यायचं आहे शेतावर.
हा, आम्ही आता बादली बिराड घेऊन चाललो घरी.
हां, बादली बिराड घेऊन चाललो घरी.